Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीतील जेल रोड परिसरात दिनांक 20 जून रोजी डेली कलेक्शन करणाऱ्या इस्माला मारून व त्याच्याजवळील रोख रक्कम घेऊन फरार झालेल्या दरोड्यातील चार आरोपींना अवघ्या 12 तासाच्या आत गुन्हे शाखा युनिट 2ने केलंय जेरबंद. विश्वास नितीन श्री सुंदर, वयवर्ष 25, राहणार जलशुद्धीकरण, नवीन कोर्ट, नाशिक रोड. हारूर निसार कुरेशी, वयवर्ष 26, राहणार लक्ष्मी अपार्टमेंट समोर, दसक राजवाड्याजवळ, जेल रोड, नाशिक रोड. भारत देवीदास चौधरी, वयवर्ष 24, राहणार एकलहरा रोड, मंगरमळा, नाशिक रोड. नसीर कामुद्दीन शेख, वयवर्ष 22, राहणार गुलशन डेपोजवळ, मालेगाव, जिल्हा नाशिक अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. याबाबत सविस्तर असं की दिनांक 20 जून रोजी नाशिक रोड देवळाली व्यापारी सहकारी बँकेत काम करणारे जितेंद्र बबनराव लोहारकर हे दुपारी कलेक्शन करून घरी परतत असताना कोठारी कन्या शाळेजवळ आले असता त्यांच्यावर अचानकपणे एकूण चार जणांनी धारदार कोयत्याने हल्ला करत जखमी करून तसेच जवळील असलेली डेली कलेक्शन बॅग मधील असलेले पैसे घेऊन फरार झाले. त्याच अनुषंगाने वरिष्ठांच्या आदेशाने गुन्हे शाखा युनिट 2चे हवालदार प्रकाश भालेराव यांना गुप्त माहितीच्या आधारे माहिती मिळाली की हल्ला करून फरार झालेले आरोपी हे सिन्नर फाटा, नाशिक रोड, हॉटेल रायबाजवळ एक लाल रंगाची ज्युपिटर व काळ्या रंगाची डिओ गाडी घेऊन येणार आहे. त्यांनी सदरील बातमी गुन्हे शाखा युनिट 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना सांगितले असता त्यांनी पथकाला सूचना व मार्गदर्शन देऊन गुन्हे शाखा युनिट 2चे पथक रवाना करून सिन्नर फाटा येथील हॉटेल रायबा इथं सापळा रचून चार आरोपींच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलंय. त्यांना अधिक विचारपूस केली असता त्यांनी त्यांचा साथीदार हर्षल त्रिभुवन उर्फ कच्ची, राहणार जलशुद्धीकरण, नाशिक रोड याच्यासह गुन्ह्याची कबुली दिली असून त्याच्या ताब्यातून दोन कोयते, दोन मोपेड स्कूटर, मोबाईल व दरोड्यातील रक्कम 45,500 रुपये असा एकूण 1,82,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून दरोड्याचा गुन्हा अवघ्या 24 तासाच्या आत उघडकीस आणला आहे. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन जाधव, विलास गांगुर्डे, बाळू शेळके, राजेंद्र घुमरे, प्रकाश भालेराव, शंकर काळे, सुनील आहेर, अतुल पाटील, सोमनाथ जाधव, प्रकाश महाजन, प्रकाश बोडके, वाल्मिक चव्हाण, प्रवीण वानखडे अशानं ही कामगिरी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी क्राईम रिपोर्टर संजय हिरे, नाशिक.
Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.